बधान जय आदिवासी. आपो अखाल मालूम है विधानसभा निवडणूक लागली आहे आणि त्या प्रचारानिमित्त की आपू आदरणीय शरददादा गावित साहेब आहे ते अपक्ष उमेदवारी केत हा आणि ती ह्या निशाणी काचा ग्लास आखान देखाय रही हो हंबूर निशाणी हाय जे आई फक्त तीन मिनटे दे दे डायरेक्ट मुद्दा वाहू तुम्हा आखाने ओथी जाखनू पडे मान बिल मांजरा गटामने आखा पाहू बोही उपस्थित आहे की हंबुरे तीन उमेदवार आहे. त्या तीन उमेदवारां फरक स्पष्ट आहे. बेन उमेदवार आपू एरिया वेरी एकाला आपण पाच वर हे दिले आहे, दहा वर हे बी है पहिला नाईक साहेब वेरी आम्ही शिरीष दादा वेरी. तर या दहा वर हम किंवा या पाच वर हम जो जे हेंडो विकास वेलो ना आहे, जो जे हेंडोपेक्षा नाच वेलो आहे. आणि बीजा जे उमेदवार आहेत ह्या देखील जिल्हा परिषद अध्यक्ष म म्हणून वेरी किंवा आम्ही कारखाना चेअरमन वरून वेरी, तर तिहा देखील आपण हे काम वेलो आहे. जो जे तेंडो विकास तिहा की बी वेलो ना आहे. आदरणीय शरददादा गावित साहेबच फक्त एक हेंडो उमेदवार आहे का मागील बेन अडीच वर्षाम तिहा मार्फत या संपूर्ण तालुकाम या संपूर्ण नवापूर विधानसभा मतदारसंघाम विविध योजना मार्फत आपू प्रत्येकापर्यंत योजना पोचवून तिहाय काम केलं आहे. तर उपस्थित तुम्हा नाखान एकूच आखणू पडे खासकीन बाईहीन बी महिला बचत गट रेता हा, त्यानंतर बरेच तुम्हा तालुका वे हा महिलां खासकीन आर्थिक सहाय सहाय्य वेरी, त्यानंतर बोकडी योजना वेरी, त्यानंतर आखा पाहू उपस्थित आहे जे बापू गट तयार किन दिला था तिहान गावणी योजना वेरी एंड विविध योजना आहे, घरकुला योजना वेरी. फक्त न फक्त आदरणीय शरददादा गावित साहेब आपू जे बारा उमेदवार आहेत तिहा में एकूच उमेदवार हेंडो आहे की जो या तालुका या विधानसभा मतदारसंघा विकास की सके. ते या लाखाने मान हात जोडीन विनंती होतीच राहणारी आहे का आवणारी विधानसभा इलेक्शन आम पक्ष मावे हा काय आखते आपू की नाही काँग्रेस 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 आरक्षण संविधान हे अख्ख्या गोठ्या लोकसभा माथ्या आम्ही आपण काम केणारो माहून जजे बरोबर आहे, बरोबर आहे ने काम केणारो माहून जजे. आणि विधानसभा इलेक्शन ई ह्या खातर आहे का आपू जे स्थानिक लेवल जे मुद्दा रेता आपू जे अडचणी रेत्या रस्ता वेरी घर पोंगा वेरी त्यानंतर गटारी वेरी हे विविध योजना आहे जेणेकरून आपण हे तरुण पोयरा बी बराच आहे सुशिक्षित बेरोजगार आहे तिहा प्रश्न वेरी. तर ते एंडा जे मुद्दा आहे किंवा समाजावर ज्या टायमाला अडचण हवे त्या टायमाला जे समाजामध्ये वती की ती विधानसभा आवाज मांडा खातर एक आमदार जो जे बाकी आमदार जे रेता तिहान पक्षा बंधन रहे पाचे तो महाविकास आघाडी रे किंवा महायुती रे तिहान अडचणी रे तिहा तिहाने अडचणी केंड्या होत्या का तिहा जे पक्ष आहे ते अख्खा महाराष्ट्रात रेता तिहान अख्खा लोकां विचार केला पुढे तिया खातर हे तिहाने जो जे हेंडा मुद्दा आपू समाजावती की मांडताना होता तिया खातर आदरणीय शरददादा गावित साहेब ह्या विचार के यो कापू जर समाजा मुद्दा मांडावेरी तर फक्त न फक्त अपक्ष रीन आपू मांडी सकता. सरकार केटा बी बोहे काम फक्त न फक्त अपक्षांज वेणार आहे. तुम्हा आखा जाणकार आहे परिस्थिती राज्य तुम्हा नाखान होमजा आहे जोता अपक्ष री तोतांच फायदो वेणार आहे का का सरकार केटा बी बोहे अपक्ष जे आमदार री तेज वाद निधी लाविंदी. तर तिया खातोरे विनंती आहे खासकीन बाईहीन मा ओथों जाखणू पडे भरपूर योजना आहे तुम्हा वाटो बी. सर शरद दादा खूप काही तिहा विचार की ठेवला आहे की आपू चर्च वेरी तिहान काय देनू, मंदिर वेरी तिहान काय देनू, त्यानंतर महिला वेरी बचत गट तिहान काय देनू, तरुण वेरी तिहा खातर केले योजना ली आवतावी. तर अख्खा खातर एक व्यवस्थित अभ्यास की नामाजी ही पूरी टीम बोटली आहे. परफेक्ट नियोजन केलं आहे आवणारा पाच वरहा खातरे. तियाले केडाज बोधे लाघामा काहीच विचार मा की हा फक्त न फक्त काचा गिलास नऊ नंबरावरी तिया होंबुरे बोटनो दडपीन आदरणीय शरद दादाल पाच वर हे काम केरा खातर संधी देजा ओथो आखीन मा बेन शब्द पुरा किऊन. धन्यवाद. जय आदिवासी.